हॅलो नमस्कार, मी पल्लवी, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आपल्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण म्हटला की छान असं हिरवळ सगळे चोहीकडे आणि मन प्रसन्न राहतं, वातावरण एकदम छान सुंदर आणि प्रफुल्लित राहतं. त्याचप्रमाणे आपण आपल्या देवापुढे आता श्रावण म्हटला की छान अशी रांगोळी काढतो आणि श्रावणामध्ये आपण श्रावण सोमवारची पूजा करतो. बऱ्याच मैत्रिणी आपल्या त्याचं व्रत देखील करतात. तर दर सोमवारी आपण काढायला छान अशा डिझाईन्स मी तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. तर इथे बघू शकता, ओम नमः शिवाय लिहून घेतलेलं आहे आणि छान अशी डिझाईन्स आपण त्याच्यासमोर काढत आहोत. बघू शकता, खूप छान वाटते. ही जी डिझाईन आहे तुम्ही तुळशीपुढे सुद्धा काढू शकता किंवा तुमच्या देवघरापुढे सुद्धा काढू शकता. झटपट होते, छानही दिसते, बघू शकता. आणि छान असा शंखाचा आकार आपण इथे देत आहोत. दोन केंद्रवर्धिनी काढलेली आहे, फुलं काढलेली आणि फक्त पांढऱ्या रांगोळीने आपण ही डिझाईन काढत आहोत. I hope आपल्या सर्वांना ही डिझाईन नक्की आवडेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओज मी आपल्यासाठी नक्की घेऊन येईल. तर बघू शकता, छान झटपट अशी ही सुंदर डिझाईन आपली तयार झालेली आहे. कशी वाटली डिझाईन नक्कीच कमेंट करून सांगा.